तर बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे मस्त रवा आणि मैद्याची बर्फी. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी रवा आणि मैदा मिक्स करून बर्फी. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे अगोदरच मी, गरम झालेली कढई. आता कढईमध्ये मी तूप घालणार आहे आणि तूप मी थोडं जास्तच टाकणार आहे. जास्त तूप टाकल्यामुळे काय होतं की बर्फी छान अशी मऊ येते मस्त. आणि हे तूप मी घरीच तयार केलेलं होतं. तर आता याच्यामध्ये आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे मी, तर मैदा त्याच्यात ॲड करणार आहे आता. तर बघा मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. दोघेही छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. 5 ते 6 मिनटं छान असं तूपमध्ये भाजून घ्यायचं आहे रवा आणि मैदा छान. जास्त नाही भाजायचा आहे, नॉर्मलच भाजायचा आहे मस्त. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. खूप छान लागते रवा आणि मैद्याची बर्फी. आणि मी घरगुतीच तूप वापरलेले, तुम्ही साजूक तूप वापरू शकता. डालडा तूप जर वापरलं तर त्याच्यामध्ये बर्फी कडक येते, म्हणून साजूक तूपच वापरा. तर बघा असं 2 ते 3 मिनटं मी छान अशी तुपामध्ये छान भाजून घेतलेलं आहे मी. तर बघा छान असं कलरही थोडा चेंज झालेला आहे आणि जास्त करपून द्यायचं आहे खाली, पटकन असं ढवळत राहायचं आहे. तर बघा छान कलर थोडा नॉर्मल चेंज झालेला आहे मस्त, एकच नंबर. रवा आणि मैदा छान भाजला गेलेला आहे. आता मी हा रवा आणि मैदा काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्याच कढईमध्ये आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे मी अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त साखर घेतलेली आहे. जेवढा मैदा घेतला तेवढं घेतलं तरी चालेल, पण मी अर्धी वाटीला थोडी जास्त घेतलेली साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेली आहे. आता या पाण्यामध्ये छान असं 5 ते 6 मिनटं असं ढवळत राहायचं आहे आणि पाक तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे, म्हणजे पटकन साखर पगळेल आणि पाक पण लवकर तयार होतो मग.
बाजारात जर घ्यायला गेलं तर बर्फी खूप महाग पडते, पण आपण जर घरी तयार केली तर स्वस्त पडते. तर बघा छान अशी उकळी आलेली पाण्याला मस्त, छान साखर पण पगळून गेलेली आहे मस्त. अशाच प्रकारे ढवळत राहायचं आहे आणि नॉर्मल पाक तयार झालेला आहे, जास्त नाही पण नॉर्मल झालेला आहे. बघा आपण ज्यावेळेस चमच्यामध्ये पाणी घेतो तर अशी धार लांब येते, म्हणजे पाक नॉर्मल तयार झालेला आहे. आता मी वाटीत पाणी घेतलं आहे, तुम्हाला दाखवते. बघा नॉर्मल झालेलं आहे. अशाच प्रकारे आता ढवळत राहायचं आहे आणि मी घरगुती साहित्यातच बर्फी तयार करते. तर आता मी परत दाखवते तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही पाक तयार झालेला आहे मस्त. आता याच्यामध्ये जो आपण रवा आणि मैदा भाजलेला होता तो आता याच्यात ॲड करू. आता आता पाकमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मी तूप थोडं जास्तच टाकलेलं होतं भाजताना. आपण ज्यावेळेस पाकमध्ये मिक्स करतो त्यावेळेस तूप लगेच वरती येतं व्यवस्थित. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि काही जास्त वेळ पण नाही लागत, कारण पाक तयार झालेला होता त्याच्यामुळे पटकन मिक्स करून आणि आपल्याला बर्फी तयार करून घ्यायची. तर बघा कढईला असं सोडतंय आता मैदा, म्हणजे सोडतोय कढईला. तर आता आपला पाक तयार झालेला आहे, एकच नंबर तयार झालेला आहे व्यवस्थित. तुम्ही जर जास्त पटकन जर हलवलं नाही, असं ढवळलं नाही तर खाली करपू शकतो, म्हणून रवा आणि मैदा असं पटकन असं ढवळत राहायचं आहे. तर बघा इकडे मी प्लेटमध्ये आता या प्लेटमध्येच करणार आहे, थोडंसं तूप टाकून पूर्ण प्लेटला लावून घेते मी आता तूप, कारण आता आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण या प्लेटमध्येच जे मिश्रण तयार झालं ते काढून घेऊ आता. तर बघा छान असं एकच नंबर झालेलं आहे मिश्रण मस्त. आणि पूर्ण आता चम्मचच्या साहाय्याने असं प्लेटला प्रेस करून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पटकन तयार झालं मस्त.
एकच नंबर मिश्रण तयार झालेलं आहे, पटकन बर्फीसाठी तयार झालेलं आहे मस्त. तर मी पूर्ण असं एकसारखं मिश्रण प्रेस करून घेतलेलं आहे आणि बघा ते आता थंड होते तसं तसं आता कडक होईल ते. आता फक्त 2 मिनटं मी थंड करून घेणार आहे. आता 2 मिनटानंतर आपण याची barfi तयार करून घेऊ, कारण आपलं पाक तयार झालेला होता म्हणून पटकन barfi तयार करून घ्यायची. तर बघा कडक झालेले मस्त. आता सुरीच्या सहाय्याने आपल्याला छोटे छोटेसे काप तयार करून घ्यायचे आहेत. एकच नंबर झालेले आहे मस्त आपली barfi, बघू शकता तुम्ही. हे सगळं पाकवरती अवलंबून असतं. पाक जर व्यवस्थित झाला तर barfi पण छान येते आणि पाक जर बिघडला तर बर्फीसुद्धा बिघडून जाते. मी जसं साहित्य घेतलं होतं तुम्ही त्याचप्रमाणे साहित्य जर घेतलं तर barfi एकच नंबर येईल. तर आता मी अजून पूर्ण असे कट करून घेते आणि मी थोडे मीडियमच ठेवणार आहे बर्फीचे काप. तुम्ही लहान मोठी साईज याच्यापेक्षा करू शकता. आणि एकच नंबर बघा किती छान असे काप तयार होत आहेत. आता मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा अशा प्रकारे आता काढून दाखवते मी तुम्हाला. खूप छान झालेली आपली मस्त रवा आणि मैद्याची barfi, एकच नंबर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी थोडं तूप जास्त एक्स्ट्रा टाकलेलं होतं त्याच्यामुळे छान अशी मऊ आलेली आहे मस्त. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा असेच प्रकारे घरी करून बघा. फक्त 10 मिनिटात तयार झालेली आपली रवा आणि मैद्याची barfi, काही जास्त वेळ लागत नाही. खूप छान झालेली आहे. तर आता मी अशाच प्रकारे सगळे बर्फीचे काप काढून घेते आणि छान अशी मऊ आलेली आहे मस्त, बघू शकता तुम्ही. तर बघा किती छान झालेली आहे मस्त, एकच नंबर झालेली आहे मस्त रवा आणि मैद्याची barfi आणि छान अशी मऊ झालेली आहे मस्त.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची रेसिपी कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.